तर इकडे बघा तनाच्या टिफिनसाठी चाललं आहे मस्त असं रवा आणि रवा आणि बटाटा होता, तर त्याचंच आहे सगळं ते बटाट्याचं. आणि मस्त असं एकच बटाटा फक्त वापरला होता आणि बघू शकता त्याच्यापासून इतकं सुंदर बनवलेत ना मी सगळे, त्याने शेप दिलेत सगळे, फक्त रोलिंग वगैरे केले, मोदकचा शेप दिला आहे, सर्व आहे ना, हे बॉल्स बनवलेत सगळे त्याने बनवलेत. इकडं बाकीचं आहेत ना तर ते चाललं आहे माझं हे बनवायचं. इकडे याच्यामध्ये सॉस आहे, त्याला टिफिन भरते. आणि इकडं आहे तर ती तनच्या टिफिनसाठी आहे, तर ते मस्त असं बनवलं आहे मेदूवडे. तर मेदूवड्याचा शेप आहे ना तर तो दिला आहे त्याला आणि मस्त असं बनवलं. तर अजिबात तिखट वगैरे तेलकट वगैरे अजिबात होत नाही आणि एकदम मस्त असे होतात. तर चला हे काय करते, बाकीचे तळून घेते आणि बघू शकता मस्त असे झाले, काढून दाखवते. तर त्याने मोदकाचा वगैरे आहे ना शेप दिला आहे त्याला आणि इतकं मस्त दिसतंय ना, एकदम टेम्पटिंग. तर टिफिनला गवारीची भाजी बनवलेली, तर नको म्हटला गवारीची भाजी, त्यामुळं हे मला आहे ना हे असं मस्त असं बनवायला लागलं. चला तनाच्या टिफिनमध्ये आता हे भरलं आहे सगळं, सगळं आवरते त्याला आहे ना देते, कारण स्कूल बस पण यायचं टायमिंग झालं आहे, थंड झालं आहे आता ते. तर हे सगळं त्याला आता देते. तर इकडे आहे ना आता सगळं झालं, तनाला सोडून आली. आता नाश्ता करायच्या आधी म्हटलं ही जे जेवढी भांडी साठलेत ना तेवढी सगळी घासून घ्यावीत. आणि एका साईडला मग भात लावला, म्हणून सगळे भांडे आहेत ना तर ती सगळी घासून घेतली. आणि तवा वगैरे होता, जास्त पडली नव्हती. आता तणायचं कसं असतं, त्याला जर मनासारखी भाजी असेल तर तो घेऊन जातो, नसेल तर मग त्याच्या म्हणण्याप्रमाणे बनवायला लागतं. तर इकडे ना क कपड्यांच्या घड्या आहेत ना तर त्या घालून घेते, कारण आपलं कितीही काम झालं तरी बाकीची कामं असतात तर ती समोर दिसतात आपल्याला आणि ती अशी पडलेली असतात. कपडे सुकली होती, आता पाऊस असं झालं की दोन चार दिवस झालं पाऊस पडतो आहे, तर नवीन कपडे धुतलेले बाहेर टाकावे लागतात आणि बाहेरचे आहे तर ते आत टाकावे लागतात. तर सुकलेले कपडे बरेच होती, तर त्यातलीच कपडे काय आहेत तर ती मी तिच्या घड्या घालून ठेवते, जेणेकरून कसं होतं की जागा पण छान अशी मोकळी मोकळी वाटते. कपडे सगळीकडेच कपडे कपडे असं दिसत नाही आणि सगळ्यांच्या घरात प्रत्येकाच्या असंच असतं, कपडेच सगळीकडे तुम्हाला पाहायला मिळतील, कारण पावसाचा सीझन आहे. मी पण सध्या आता घरात रस्सी बांधलेली आहे, कारण कसं आहे कपडे सुकणारच नाहीत त्यासाठी. आता इकडं काय करते, छान अशा कपड्यांच्या घड्या घातल्या आणि आता कपाटात लागलीच ठेवून देते.
जेणेकरून कसं होतं की संध्याकाळीच आता हे कपड्याचं घड्या वगैरे घालणं जर सुकले असते तर लगेच मी दुपारीच घालून ठेवते, घड्या घालून ठेवते. पण जर संध्याकाळी एकदम असं लोड वगैरे घेत नाही, कारण कसं स्वयंपाकाचं टायमिंग असतं, मुलाचं अभ्यास घ्यायचं टायमिंग असतं. चला आता ते झालं की कपडे ठेवताना लक्षात आलं तनयचा हा कप्पा आहे तर तो आपल्याला आवरायचा आहे. मग तो पण कप्पा मी आवरायला घेतला, कारण आमचा कप्पा असा आवरलेला असतो साड्यांचा वगैरे, पण त्याचं कसं होतं तो पॅन्ट वगैरे जेव्हा हाताने काढतो तेव्हा तो कशी पण ओढून काढतो. आणि म्हणजे प्रत्येकाच्या घरात असतं, जरी आपलं जरी असंच असतं, आपण पण घेतो कपडे टाकून देतो, त्यामुळे ती पण नीटनेटकी ठेवणं गरजेचं असतं. आता हे रिकाम्या वेळी ही कामं करणं गरजेचंच आहे, कारण ते आपले ठरलेले कामं असतात आणि करावी लागतात. त्यासाठी जी कामं आहेत ठरलेली ते करावीच लागतात, त्याच्यामध्ये अजिबात कोणतंच कॉम्प्रोमाइज वगैरे करावं लागत नाही. आणि ही कामं आपल्यालाच करायची आहेत, बाकी कोणाला करायची नाहीत. त्यासाठी मग रिकाम्या वेळा होता तर म्हटलं तर चला छान कप्पा असा त्याचा लावून घेऊया आपण. आणि छान फायनली माझ्या दहा पंधरा मिनटाच्या मेहनतीचं असं फळ मिळालं आणि छान कप्पा लावून घेतला. आता हे आपलं कसं आहे, इथं काय माझ्याकडे ऑर्गनायझर वगैरे नाही, छान असं मिडल क्लास फॅमिलीमध्ये कसं पेपर टाकून कपडे टाकतो असंच मी टाकत असते नेहमी. मग छान असं मी कपडे वगैरे छान मांडली होती, एका साईडला शर्टमध्ये जीन्स पॅन्ट आणि एका साईडला नवीन कपडे, हे असंच असतं माझं. परत ही कपडे काय आहे असे राहणार नाही, दोन दिवसांनी परत तसेच होणार आहेत. चला फायनली झालेला आहे माझा दिवस यातच गेला होता पूर्ण कामामध्ये. इकडं आहे तर छान म्हणलं आता वेणी वगैरे घालून घ्यावी. पाच वाजल्या होत्या, फ्रेश झालं की कसं छान वाटतं आणि फ्रेश वाटतं एकदम. केस वगैरे विंचरून घेतले. आता इथे काय मी केस वगैरे मोकळे सोडत नाही, कारण मग स्वयंपाक वगैरे आपल्याला करायचा असतो आणि ते मोकळे सोडून ते दिवसभर बसतं आणि ते मला काही जमत नाही. आणि जे खरं आहे ते आहे. तर चला आज खूप दिवसांनी Johnson's baby sorry Himalaya powder लावली आणि मी कधीतरी लावते, रोज रोज लावत नाही. तर छान वाटत होतं आज, फ्रेश वातावरण पण मस्त होतं आणि खूप छान असं पोज द्यायची मला एकदम वाटलं होतं की चला पोज देऊया म्हणून छान त्याचा पण व्हिडिओ कॅप्चर केला. चला ते झाले. आता तनयला चहा वगैरे घेतला आणि म्हटलं आता तनय आला होता तर त्याला म्हटलं फ्रूट वगैरे कट करून द्यावं, म्हणून त्याच्यासाठी छान असं मी ॲपल कट करून दिलं.
हा व्हिडिओ आहे तर तो दुसऱ्या दिवशी मी शूट केलेला आहे आणि आज आहे बुधवार आणि बुधवारी मस्त असं बघू शकता चिकन आणलं आहे, तर चिकनच आहे तर ते मला फोडणीला द्यायचं आहे आणि कुकरमध्येच देणार आहे म्हणजे पटकन होईल. इकडं आहे तर ती भांडी वगैरे आहेत तर ती घासायची आहेत. म्हणलं आधी चिकन वगैरे आहे तर ते आपलं फोडणीला द्यावं, जेणेकरून दोन टायमिंग आपलं सकाळ संध्याकाळी रस्सा आणि सुकी भाजी असं होईल त्यासाठी. म्हणून आता वाजलेले तीन, तीन वाजताच मी आहे तर ते फोडणीला देणार आहे, जेणेकरून मग भांडी वगैरे पडतात हे असतं तर ते आपलं कसं हे होऊन जातं, घासून वगैरे व्यवस्थित जातात आणि भाजी पण सगळी तयार होईल, kitchen पण साफ होऊन जाईल त्यासाठी. कारण नंतर परत संध्याकाळी तनयचा होमवर्क हे ते घ्यावं लागतं, अभ्यास वगैरे. मग भाजी आधीच झाली म्हणजे कसं टेन्शन नाही, नंतर गरमागरम भात भाकरी करायच्या मग झालं. तर चला काय करते, कुकरमध्ये आहे ना मस्त असं फोडणीला द्यायचं आहे मला चिकन. आधीच मॅरिनेट करून ठेवलं होतं, हळद मीठ लावून ठेवलं होतं.
तर इकडं आहे ना आता मी कुकरमध्येच आहे तर ते चिकन हे करणार आहे, फोडणीला देणार आहे. फोडणीला म्हणजे आळणी सूप वगैरे आहे त्याचं बनवणार आहे. तसं आम्ही डायरेक्ट पण करू शकतो, पण ते कसं होतं सूप वगैरे जास्त करावं लागतं.
चला पाणी गरम झालं आहे बऱ्यापैकी आणि हे पाणी ओतते याच्यात. आता मी हा व्हिडिओ आहे ना जास्त काही शेअर करत आता नाही, कारण चिकनची recipe आधीच तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, त्यामुळं कसं आहे आत्ता करत बसत नाही. तर पाणी वगैरे ओतले, आता झाकण ठेवून परत अजून पाणी ओतून घेणार आहे, कारण कसं आहे अजून पाणी लागणार आहे याच्यामध्ये, कारण सूप आहे ते प्यायला लागतं, त्यामुळं जेवढं पाहिजे ना मला जेवढं पाहिजे तेवढं मी बनवलं सूप. आणि आता हे शिजवून देते. वरून थोडीशी कोथिंबीर टाकले, कारण कोथिंबीरशिवाय सूपमध्ये त्याचा कोथिंबीरचा जर सूपमध्ये अर्क उतरला ना एक नंबर लागतं, त्यामुळे मी अशी नेहमी कोथिंबीर टाकते. आणि घट्ट पण बघू शकता किती छान झालं आहे असं. चला आता हे काय करते, कुकरचं झाकण लावते, शिट्टी त्याला दोन तीन करून देते. चला फायनली इकडं आपलं चिकन शिजायला ठेवले, बघू शकता. आता काय करते, मसाला तो बनवाय घेते. चला मसाला आहे ना भाजून घेते, पहिला सुका मसाला भाजून घेते. त्याच्यामध्ये आहे ना छान असं धनं वगैरे असं मिक्स मसाला आहे हा, बघू शकता. डीमार्टमध्ये असं पॅकेट मिळतं, एक अख्खं असतं पाकेट, तर त्या त्यामध्ये सर्व असतं, तुमची खसखस, पांढरे तीळ वगैरे, धने वगैरे असतात, जिरं, तर त्याचाच हा मसाला आहे. त्यातला एक चमचा मी आहे तर याच्यामध्ये टाकते. आणि प्रत्येक भाजीमध्ये नॉनव्हेजची आहे मी असा सुका मसाला भाजूनच घेते. आणि हा माझा सिक्रेट मसाला आहे बरं आहे का. तर छोटं छोटं म्हणजे एकदम असं नॉर्मली गरम करून घेणार आहे. आणि इकडं हा असं मी मसाल्याची तयारी करून ठेवली, बघू शकता हे सगळे. आता काय करते, जास्त तर व्हिडिओ मोठा होईल, मग हे पण भाजून घेते त्याच्यासोबत, हे तर भाजले बघू शकता. तर चला पटकन आहे तर ते सगळे मसाले भाजून घेते आणि मिक्सरमधून बारीक करून घेते. बघू शकता मसाला बनवून घेतला आहे. आणि आपण जे धना वगैरे टाकलं होतं ना त्याच्यामुळे ना ह्या मसाल्यामध्ये इतकी भारी चव येते ना, आणि वास पण इतका मस्त येतो ना, खूपच सुंदर येतो. तर चला आता काय करते, सुकी भाजी पहिली करून घेते आणि मग पातळ भाजी आहे ना तर ती मी आता डायरेक्ट बनवून घेते.
मी आता काय करते, इकडं आहे ना सुक्कं पहिलं करून घेणार आहे. आता सुक्याची recipe आधी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे जास्त कसं आता शेअर करत बसत नाही. इकडे आहे ना कढईमध्ये मसाला आहे तो तेलामध्ये चांगला भाजून घेतला आणि सुक्कं होतं ना तर ते पहिलं बनवून घेतलं. आता
आणि ना पातळ आहे तर ते पण बनवणार होती, पण एवढं काय जास्त क्वांटिटीमध्ये बनवणार नव्हती, एकदम थोडंच बनवणार होती. इकडे आहे ना सुक्कं फोडणीला दिलं की लगेच झाकण ठेवलं. आता सुक्यामध्ये काय केलं, रस्सा वगैरे टाकला नव्हता, एकदम फ्रायमध्ये एकदम ड्राय असं बनवायचं होतं मला, त्यामुळे ते बनवलं. आणि एका साईडला म्हटलं पातळ बनवून घ्यावं, एकदम रोजच्यापेक्षा नेहमीपेक्षा छोटंसंच पातेलं घेतलं, जेणेकरून दुसऱ्या दिवशीसाठी राहू नये त्यासाठी.
एक नॉर्मली फ्राय केलं आहे. असं रस्सा मी टाकते शक्यतो त्याच्यामध्ये, तर तो नाही टाकला. त्याच्यामध्ये काय झालं आहे शक्यतो मी तेल आहे ना तर ते तळलेलं तेल असताना ते टाकलं, त्यामुळे तळलेलं तेल टाकल्यावर काय होतं कधी कधी त्याला कट आहे ना तो येत नाही, पण याला आला आहे बऱ्यापैकी, कारण ते पण तेल वापरणं गरजेचं आहे, त्यासाठी म्हटलं टाकून टाकूया आपण आता याच्यामध्ये. ह्याला पण फुटले उकळी, ह्याच्यामध्ये पण कोथिंबीर आहे ना टाकून घेते. मस्त छान असं झालं आहे बघू शकता. आणि मला वाटलं होतं तेल त्याला सुटतंय का नाही, पण सुटलं आहे छान असं तेल सुटलं आहे. गॅस आहे ना बंद करून ठेवणार आहे आणि बंद केल्यावर दिसतं तेल बघू शकता मस्त असं चमचमीत झालेला आहे चिकनचा रस्सा. तेल पण छान सुटलं आहे. चला झाकून ठेवते, कडले आता. चला झालं इकडं पण आपलं चिकन चिकन फ्राय मस्त केलं आहे आणि इकडं मस्त असं रस्सा असं झाकण ठेवलं आहे, कारण थोडीशी वाफ जाऊ दे त्याची, त्यासाठी हे उलटणं ठेवलं आहे तिथं. आणि इकडे आहे ना आळणी काढून घेतलं आहे थोडंसं, ते पण म्हणलं हवा चावते त्यासाठी गरम गरम नको झाकून ठेवायला. झाले बघा kitchen ओटा पण सगळा छान असा आवरून घेतला, मस्त असा क्लीन करून घेतला. आणि असं kitchen असेल ना तर बघायला काय भारी वाटतं आणि स्वयंपाक करायला मस्त असं झालं आहे. चला तर बघितलं माझं आता हे इतकं काम सगळं झालं आणि हा आता ब्लॉग मी दोन दिवसाचा जवळ जवळ मी टाकणार आहे, दोन दिवसाचा एकत्र टाकणार आहे. तर चला कसा वाटला हा आजचा ब्लॉग कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनल लाईक सबस्क्राईब शेअर करायला मात्र विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन भेटूया नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. सर्वांना बाय बाय.